तर मित्रांनो, आपण आलो आहे ते डोंबिवलीचं गणेश मंदिरच्या इथे गार्डन जे इथे, ते मी लहानपणी असताना यायचो इथे, तेव्हा मोराची गाडी होती. आता आपण बघतो इथे काहीतरी मिनी ट्रेन म्हणून लावलेलं आहे. मिनी ट्रेनचं बघूया काय आहे. हे बघा, इथे मिनी ट्रेन म्हणून लिहिलेलं आहे. बघतो आता पुढे जाऊन काय आहे ते. तर हे बघा, आता मी जेव्हा लहान होतो तेव्हा मोराची गाडी होती. आता ही नवीन काका आपल्याला दाखवत आहेत, मिनी ट्रेन म्हणून आहे. याची दहा रुपये तिकीट आहे. ही पाच वाजता चालू होते इथे. तर पाच वाजल्यापासून लहान मुलं येऊन इकडे राऊंड घेऊ शकतात. तर हे आपलं डोंबिवलीचं ईस्टचं गार्डन आहे. तुम्ही कधी पण संध्याकाळी पाच वाजता आले की मिनी ट्रेन लहान मुलांसाठी चालू भेटेल. नसताना जेव्हा मी यायचो तेव्हा ही मोराची गाडी होती. आता ही पूर्ण स्क्रॅप केलेली आहे यांनी. हे अजून इकडे ठेवलेलं आहे साईडला स्क्रॅपमध्ये. हे अशा काय जुन्या आठवणी असतात आपल्या. अगदी हे स्टेशनच्या बरोबर इथून रेल्वे पण दिसते बघा. रेल्वे स्टेशनला लागूनच आहे ईस्टच्या. गणेश मंदिर रोडला तुम्ही आलात ना तर हे तुम्हाला गार्डन आहे. पुढे पण बरेच ॲक्टिव्हिटीज आहेत. दहा रुपयाची तिकीट आहे या मिनी ट्रेनला. हे तिकीट घेऊन तुम्ही मग राऊंड मारू शकता. बाकी असे सगळे गेम्स आहेत लहान मुलांचे, ते तुम्ही येऊन लहान मुलांना घेऊन येऊ शकता इथे. हे कसं आपण पण लहान असताना हेच गा सगळं असंच होतं, खेळ हे गेम्स ते इथे आहेतच. काय?